नाद करती दुनिया सारी, अवनीची कुट्टी लय भारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मध्ये. शेतकरी मित्रांनो, शंभर दिवस शंभर कुट्टी मशीनचं टार्गेट ठेवलं होतं, त्यातली पुन्हा एकदा आज आपण एकदंत अग्नी तीन एच पी, ती पण पेट्रोल इंजिनवरती देतोय. शेतकरी मित्रांनो, पाठीमाग आपण एक सात ते आठ दिवसापासून व्हिडिओ टाकले नाही, कारण की खूप गर्दी होती. एका दिवसामध्ये तीन तीन चार चार मशीन देत होतो आपण. तुम्ही बघा, अग्नीचा सुद्धा स्टॉक संपलेला आहे आणि आपल्या भाग्यवानचा सुद्धा स्टॉक संपलेला आहे. दोन दोन आणि तीन तीनच मशीन राहिलेले आहे. तर आता आज पुन्हा आपण आता व्हिडिओ बनवतोय आणि याचं लाईव्ह डेमो आपण अपलोड करणार आहे. शेतकऱ्याचं नाव आपण जाणून घेऊ. राम राम, तुमचं नाव सांगा.
देवदास नामदेव वाघ.
गाव कोणतं आहे तुमचं?
बरोबर.
दरगवाडीचे शेतकरी आपल्याकडे आलेले आहे आणि त्यांनी आता आपल्याकडे पेट्रोल इंजिन ही मशीन घेतलेली आहे. कोणालाही एकदंत कुट्टी तीन एच पी घ्यायची असेल तर लवकरात लवकर अवनी ॲग्रोला भेट द्यायची आहे. आता एकदा लाईव्ह डेमो बघून जायचा आहे. चला आता चालू करू आपण. मित्रांनो, आपण बघू शकता तुम्ही, हे बघा, एकदम चांगल्या प्रकारे या मशीनने अर्धा एक इंचामध्ये कुट्टी केलेली आहे आणि अवघ्या काही सेकंदामध्ये आपण या कुट्टीने चारा केलेला आहे. तर लवकरात लवकर यायचं पुढे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीची मुख्य शाखा बीड बायपास रोड, चित्ते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शाखा क्रमांक दोन, बाजार गेवराई फाटा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. दोन्ही ठिकाणी स्टॉक आहे. अनुदानात लागले अनुदानात, कॅश लागली कॅश. लवकरात लवकर या आणि मशीन खरेदी करा. स्क्रीनवरती नंबर देतो, कॉल करा. भेटा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद. काय घुसलं राव.